कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजे काय? नमस्कार, आपलं स्वागत आहे. मी Advocate Anita Tayade. आज आपण एक महत्त्वाचं कलम समजून घेणार आहोत, कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए. हे कलम भारतीय दंड संहितेच्या I P C अंतर्गत आहे. या कलमाचे उद्दिष्ट स्त्रियांचा छळ थांबवणं हे आहे. लग्नानंतर नवऱ्याने किंवा त्याच्या कुटुंबियांनी जर पत्नीचा छळ केला तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो. छळ म्हणजे काय? हुंड्यासाठी मानसिक त्रास देणे, मारहाण करणे, अपमान करणे, धमकी देणे किंवा कोणताही शारीरिक किंवा मानसिक छळ करणे अशा वागणुकीला चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत गुन्हा मानला जातो. हा गुन्हा आहे कॉग्निझेबल, म्हणजेच गंभीर आणि अटकयोग्य, म्हणजे पोलीस तपास न करता अटक करू शकतात. पीडित पत्नी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करू शकते. या प्रकरणात नवरा, सासू, सासरे, दीर यांच्यावरही केस होऊ शकते. कोर्टात पुरावे दिल्यास शिक्षा तीन वर्षापर्यंतची होऊ शकते. पण लक्षात ठेवा, खोट्या तक्रारींमुळे अनेक निरपराध पुरुष त्रासले गेले आहेत. म्हणूनच आता कोर्ट तपास करूनच अटक करण्याचा आदेश देते. या कलमाचा वापर योग्य कारणासाठीच केला पाहिजे. जर खोटा गुन्हा दाखल केला तर I P C एकशे ब्याऐंशी आणि दोनशे अकरा अंतर्गत तक्रार करणाऱ्यांविरुद्धही कारवाई होऊ शकते. निष्कर्ष काय, तर चारशे अठ्ठ्याण्णव ए हे स्त्री सुरक्षेसाठी महत्त्वाचं शस्त्र आहे, पण त्याचा गैरवापर टाळायलाच हवा. हक्कासाठी लढा द्या, पण सत्य मार्गानेच. धन्यवाद.